सुंदर अप्रतिम मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री मयूर अलंकार सराफ बाजार आणि गंगापूर रोड नाशिक ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटना नाशिक जिल्हा आयटकचे तिसरे जिल्हा अधिवेशन नुकतेच नाशिकमध्ये पार पडले राज्याध्यक्ष कॉम्रेड राजू देसाई यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन संपन्न झाले यावेळी आयटक जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड व्हीडी धनवटे भारतीय कम्युनिस्ट पक्ष नाशिक सचिव तलहा शेख प्राजक्ता कापडणे आयटक जिल्हा सचिव दत्तू तुपे बांधकाम कामगार नेते भीमा पाटील कांचन पवार आदी मान्यवरांची उपस्थिती होती सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत अधिवेशनाला प्रारंभ झाला महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला सर्वप्रथम पुष्पहार अर्पण करण्यात आले त्यानंतर उद्घाटन सोहळा संपन्न झाला त्याचबरोबर अशा संघटना जिल्हा अध्यक्षपदी सुरेखा खैरनार तर जिल्हा सचिवपदी वनिता कायकोड यांची याप्रसंगी निवड करण्यात आली अध्यक्षीय भाषणात राज्य अध्यक्ष कॉम्रेड राजू देसले यांनी आशा गटप्रवर्तकांच्या लढ्याचा आढावा घेतला अशा गटप्रवर्तकांना केंद्र सरकारनं मोबदला वाढ पाच वर्षांपासून केलेली नाही त्याविरोधात लढा द्यावा लागेल अशा गटप्रवर्तकांना किमान वेतन मिळाले पाहिजे पेन्शन लागू केली पाहिजे गटप्रवर्तकांना त्वरित कंत्राटी कर्मचारी दर्जा द्यावा यासाठी ती लढा तीव्र करण्याचा इशारा कॉम्रेड राजू देसले यांनी दिला आज महाराष्ट्र राज्य जिल्ह्याची अधिवेशन आयटकचं या ठिकाणी संपन्न झालं या अधिवेशनामध्ये नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली त्याचप्रमाणे जवळपास बावीस ठराव करण्यात आलेले आहेत आशा गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या तोपर्यंत सव्वीस हजार रुपये किमान वेतन आशांना द्या गटप्रवर्तकांना चौतीस हजार रुपये किमान वेतन व महागाई भत्ता लागू करा प्रवास भत्ता त्यांना वेगळा द्यावा कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव केंद्र सरकारने त्वरित मंजूर करावा दोन हजार पासून केंद्र सरकारने एक रुपया सुद्धा मोबदला वाढ केली नाही पण केंद्र सरकारने त्वरित मोबदला वाढ द्यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुलेंचा चित्रपट हा कशा कोणत्या प्रकारचा त्याच्यात कमी न करता जो खरा इतिहास आहे तो पूर्ण दाखवावा तो टॅक्स फ्री करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे महापुरुषांची बदनामी करणाऱ्यांवरती कठोर गुन्हे दाखव व्हावेत आणि महिला अत्याचार करणाऱ्यांवर सुद्धा कठोर शिक्षा व्हावी ही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे अतिदुर्गम भागामध्ये काम करणाऱ्या आशाताईंना प्रोत्साहन भत्ता वेगळा देण्यात यावा त्याचबरोबर राज्य सरकारने दहा लाख रुपये ज्या आशाताईचं मृत्यू नॅचरल सुद्धा झाला तर त्यांना सुद्धा अनुदान दहा लाख रुपये दिलं पाहिजे ही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि म्हणून एकवीस ठराव मंजूर करून नवीन पदाधिकारी निवडण्यात आलेले आहेत यामध्ये सुरेखा करणार यांना जिल्हाध्यक्ष आशा संघटनेचं निवडण्यात आलेलं आहे आणि वनिता गायकवाड ह्या जिल्हा सचिव म्हणून काम करणार आहेत इतरही तालुक्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष वगैरे पदाधिकारी निवडले आहेत गटप्रवर्तकाची स्वतंत्र बैठक घेऊन त्याचा पदाधिकारी निवडणार आहोत पण तोपर्यंत तो एक समिती त्यांची तयार करून प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यातून गटप्रवर्तक घेऊन त्याची कमिटी करण्यात आलेली आहे त्या कमिटीची बैठकहून व्यापक अशी मेळावा घेऊन त्यांचे पदाधिकारी पण निवडण्यात येतील महाराष्ट्राचं अधिवेशन सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिल रोजी गोंदियामध्ये होतंय ते अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्धार करण्यात आला आणि त्या अधिवेशनासाठी नाशिकमधून प्रतिनिधींची निवड या ठिकाणी करण्यात आलेले आहे राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर त्याचप्रमाणे आरोग्य राज्यमंत्री सुद्धा या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत आणि आशा गटप्रवर्तक संघटनेच्या देशाच्या सरचिटणीस कॉम्रेड वैदा निजाम या येणार आहेत श्याम काळे राज्याचे आयटेकचे सचिव ते उपस्थित राहणार आहेत पण या अधिवेशनामध्ये आशा प्रवर्तकांच्या प्रश्नावर चर्चा होऊन भविष्याचे विचार होणार आहे हे अधिवेशन सुद्धा यशस्वी करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातून मोठ्या संख्येने आशा प्रवर्तक जाणार आहेत हा निर्धार आजच्या या अधिवेशनामध्ये करण्यात आला दरम्यान यावेळी व्ही डी धनवटी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले आपण जिल्ह्याचं अधिवेशन हे ज्या कारणास्तव घेतलं की ज्या काही आपल्या अनेक वर्षापासून असलेल्या मागण्या आपण शासन दरबारी त्या ठिकाणी अनेकदा आंदोलनाच्या माध्यमातून आपलं जो असंतोष आहे तो व्यक्त करण्याचं काम आपण करत असतो परंतु हे निर्णावलेलं राज्य सरकार असेल त्याकडे दुर्लक्ष करतं म्हणून सर्वांनी त्या ठिकाणी संघटित होऊन जो काही आपला कष्टकरी वर्गाचा जो घाम राळवतो त्या घामाचं दान आपल्या मिळालं पाहिजे तो आपण घेण्याचा जो काही राज्य घटनेनं अधिकार दिलेला आहे तो अधिकार आपल्याला असल्याकारणानं आपण जर हे शासन आपल्याला मानून जर हे आमच्या मान्य करत नसेल लढून आणि त्यासाठी मग रस्त्यावरची लढाई असेल तर धरणं आंदोलन असेल त्याची मानसिक तयारी करून घेण्यासाठी हे आपलं जिल्हा पातळीच्या अधिवेशनातून सर्व ज्या काही आपल्या आशात त्यांचं एक मानसिक धैर्य आणि त्यांचं शक्ती निर्माण करण्यासाठी हे आपलं आजचं अधिवेशन आहे असं म्हटलं तर वागत राहणार नाही दरम्यान महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटना ना ऐटक नाशिक जिल्हा तिसरे राज्य अधिवेशनात अनेक ठराव मांडण्यात आले अशा गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचारी दर्जा द्यावा आशांना दरमहा किमान वेतन सव्वीस हजार रुपये द्यावे गटप्रवर्तकांना चौतीस हजार रुपये किमान वेतन आणि वेगळा प्रवास भत्ता द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली तसेच आशा गट प्रवर्तकांना पेन्शन योजना लागू करा दिवाळीला बोनस लागू करा आशा गट प्रवर्तकांना अपघाती मृत्यू झाला तर दहा लाख रुपये विमा संरक्षण आहे त्याचप्रमाणे नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्यांनाही दहा लाख रुपये द्यावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली त्याचबरोबर तीन वर्षांसाठी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे जिल्हाध्यक्षपदी सुरेखा खैरनार जिल्हा सचिव वनिता गायकवाड जिल्हा उपाध्यक्षपदी सविता हगवने सुप्रिया पाटील चित्रावाणी सहसचिवपदी ज्योती खरे संघटकपदी प्राजक्ता कापडणे कार्यकारणी सदस्यपदी कांचन पवार संगीता सुरंगसे समीरा शेख लता सहाने आदींची निवड यावेळी करण्यात आलेली आहे तर गटप्रवर्तक पदाधिकारी म्हणून गीतांजली काळे यमुना पवार सुनीता कुलकर्णी सुवर्णा मेतकर सुनीता गांगोळे अनिता खताळ विद्या जाधव सविता अक्कर बेबी धात्रक प्रतिभा कर्डक आदींची नेमणूक करण्यात आली आहे संजय परमार नाशिक न्यूज नाशिक